ठिकाणी जाऊन आपली श्रद्धा त्या ठिकाणी व्यक्त करायचे. विशेषतः महिला मंडळी नवरात्रामध्ये जाऊन आपली श्रद्धा त्या ठिकाणी साजरी करत असत. हे मंदिर झाल्यानंतर, देवी बसवल्यानंतर त्या ठिकाणी मग एक मंदिर असावं. मथुराबाई या ठिकाणी कोल्हाटी समाजाच्या मथुराबाई होत्या, त्यांना अचानक धनलाभ झाला आणि त्या काळामध्ये त्यांनी एक मातीच्या भिंती बांधल्या आणि मातीच्या भिंती बांधून त्या ठिकाणी चार पत्र टाकून एक छोटंसं मंदिर त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं. त्यांना अचानक धनलाभ झाला होता, म्हणून त्यांनी मथुराबाईंना अचानक धनलाभ झाल्यामुळे त्यांनी चार पत्राचं मंदिर आणि भिंती बांधून त्या काळामध्ये तेवढं दानशूरपणा त्यांनी दाखवला. नंतर या ठिकाणी एक सभागृह असावं अशी इच्छा या गावातल्या अनेक जणांची होती. गणेश बापू या ठिकाणी आम्ही आणि गणेश बापू आणि गावातले काही प्रमुख प्रकाशदादाकडे गेलो, त्यांनी सभागृह दिलं. सभागृह दिल्यानंतर या ठिकाणची देवी वर्षभर जवळजवळ बाजूलाच होती. मग छोटंसं मंदिर असावं असं मधुमळ्यामध्ये काम करणारे मधुकरराव लगड असतील, आसारामजी लगड असतील, त्यांचे सर्व बंधूंनी व्यक्त केली की आपण छोटंसं मंदिर बांधू. मग मंदिर बांधताना गावकऱ्यांनी उद्धवराव बोरचटे असतील, दीपकराव असतील, दत्ता पाटील असतील किंवा दिनेश गायकवाड असतील, यांनी सर्वांनी आपण गावामध्ये एक निधी गोळा करूत आणि निधी गोळा करून हा मंदिर त्या ठिकाणी बांधूत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी निधी गोळा करायला सुरुवात केली आणि आमच्या अपेक्षापेक्षा जास्त मदत गावातल्या सर्वांनी तर केलीच, परंतु विशेष आम्हाला कौतुक करावं असं वाटतं की या गावचे रहिवासी असलेले रामेश्वरजी कासट यांच्याकडे आम्ही गेलो, त्यावेळेस आम्हाला 11,000 रुपयाची अपेक्षा होती, परंतु रामेश्वरजी कासट साहेबांनी सांगितलं की माझ्या गावची ओळख मला राहिली पाहिजे, आम्हाला कधीतरी येता आलं पाहिजे, म्हणून त्यांनी त्या मंदिराला लागणारी सर्व फरशी त्या ठिकाणी जवळजवळ 3.5 लाख रुपये त्यांनी स्वतः दिले आणि ती मंदिर आज पूर्णत्वाला गेलेले. त्यांचं कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचाही सत्कार होणार आहे. त्याचप्रमाणे मूर्ती आणण्यासाठी उद्धवराव हे प्रयत्न करत होते. मध्य प्रदेशमधून मूर्ती आणावी, 1-1.5 लाख रुपये लागत होते, परंतु मुरली सेठ या ठिकाणी आम्हाला भेटले आणि त्यांनी भेटल्यानंतर एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आणून दिलेली आहे. असं सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. मग नीता अंधारे असेल, जालिंदर डावकर असतील, शेख चांद साहेब असतील, संभाजी शिंदे असतील, गावातील तर प्रत्येकाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. परंतु हे संपूर्ण कार्य शेवट कधी होत असतो, तर ज्यावेळेस कळस चढवला, कळस उभा राहिला, त्यावेळेसच त्या ठिकाणी कार्य संपलं असं निष्पन्न होतं. मंदिर त्या ठिकाणी पूर्णत्वाला येतं आणि हे पूर्णत्वाला आणण्याची जबाबदारी जर कुणी पार पाडली असेल तर या गावच्या जेवढ्या मुली बाहेर होत्या त्यांनी सढळ हस्ते मदत केली आणि ही मदत मागण्यासाठी रामदेव जोशी यांनी खूप मोठं सहकार्य केलं. सर्व मुलींना संपर्क साधला आणि त्यांनी सढळ हस्ते मदत केलेली आहे. म्हणून अशा मुलींचाही त्यांना एक देवीची प्रतिमा देऊन या ठिकाणी सत्कार करणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचाही सत्कार करणार आहोत.
या ज्या काही प्रतिमा आहे, देवीची प्रतिमा, त्यांना घरपोच त्यांची प्रतिमा त्यांना मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांना घरपोच अशी व्यवस्था केलेली आहे. याचप्रमाणे या ठिकाणी फरताडे म्हणून आमचे भगवानराव गायकवाड यांचे, भगवानराव डाके यांचे जावई यांनीही या ठिकाणी 11,000 रुपयाची मदत करून तेही कालपासून पूजाला आणि संपूर्ण वेळ या ठिकाणी दिला, म्हणून त्यांचा सत्कार काल झालेला आहे. परंतु नामोल्लेख करणं आमचं कर्तव्य म्हणून त्यांचा उल्लेख करून या ठिकाणी भजनी मंडळांनी सहकार्य केलं. या ठिकाणी वैजनाथ महाराज कोळसे पाटील विशेष करून दोन्ही दिवस उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानिमित्त सर्वांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्य म्हणून मी नंदकुमारजी बोरचाटे यांना विनंती करतो की आपण सत्काराचं नियोजन करावं.